मंडळी, 31 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कॅन्सरने दुःखद निधन झालं. प्रियाच्या निधनानंतर आता 15 दिवसानंतर प्रियाचा पती आणि प्रसिद्ध अभिनेता शंतनू मोघे हा कामावर परतला आहे. शंतनू हा सध्या स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत शंतनू हे पात्र साकारतोय. 15 दिवसानंतर कामावर परतल्यावर शंतनू म्हणाला, मध्यंतरीच्या काळात जवळच्या व्यक्तीला वेळ देणं आवश्यक होतं, म्हणून कोणत्याच कलाकृतीत दिसलो नाही. आयुष्यात आलेलं हे वळण पार केल्यानंतर पुन्हा कामाला लागलो आहे. कारण माझे वडील म्हणजेच दिवंगत ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे मला नेहमीच सांगायचे, आपण कलाकार मायबाप रसिकांचे असतो, त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात किती संघर्ष आले तरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात कधीही कमी पडू द्यायचं नाही. व्यवसायाशी प्रामाणिक राहायचं. वैयक्तिक सुखदुःख खुंटीला टांगून त्या त्या व्यक्तिरेखेची सुखदुःख आपलीशी करणं हा कलाकाराचा धर्म आहे. काम करत राहणं हीच प्रियाला श्रद्धांजली आहे. आजवर प्रिया आणि माझ्यावर मायबाप प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं, हीच आमची खरी ताकद आहे, असं शंतनू यावेळी म्हणाला.